ganpati bappa morya, Mangalmurti Morya. येत्या मंगळवारी म्हणजे उद्या आलेली आहे अंगारकी संकष्ट चतुर्थी आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. हिंदू धर्मामध्ये संकट चतुर्थीला महत्त्वाचं स्थान दिलं आहे. पौराणिक कथेनुसार भगवान श्री गणेशाने या दिवशी सर्व देवतांचे संकट हे दूर केले होते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी व्रत आणि गणेशांची पूजापाठ केल्याने त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो व आपल्या मनोकामना देखील पूर्ण होत असतात. तसेच जी काही संकष्ट चतुर्थी मंगळवारी येते तर त्या संकष्ट चतुर्थीला अंगारकी संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. ही संकष्ट चतुर्थी अगदी वर्षातून कमीत कमी दोनदा येत असते, त्यामुळे या चतुर्थीला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त असतं. अगदी वर्षभरामध्ये आपल्याला कोणत्याही चतुर्थीचं व्रत करणं शक्य नसेल तर फक्त तुम्ही अंगारकी संकष्ट चतुर्थीचं व्रत केलं तरी देखील तुम्हाला संपूर्ण संकष्ट चतुर्थी केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यामुळे जर या दिवशी तुम्हाला उपवास करणं शक्य असेल तर या दिवशी उपवास करावं, व्रत करावं, परंतु या दिवशी आपल्याला काही चुका चुकून देखील करायच्या नाही. जसं की या दिवशी काही उपाय केल्याने त्याचं फळ अनंतपटीने मिळते, त्याच पद्धतीने या दिवशी जर काही चुका केल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून तर या चुका करत नाही, परंतु आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्याचं फळ हे आपल्याला मिळत नाही. मग आपण म्हणतो की मी कितीही देवाची पूजा करू, कितीही सेवा करू तरी देखील त्याचं फळ मला न मिळता उलट दुष्परिणामच हे भोगावे लागत असतात. आता या दिवशी काय करावे व काय करू नये, तसेच कोणत्या चुका करू नये. या दिवशी आपल्याला घरामध्ये अशा काही वस्तू आहेत की ज्या चुकून देखील आपण कोणाला द्यायच्या नाहीत, तसेच अशा काही वस्तू आहेत ज्या बाप्पांना आपण अर्पण करायच्या नाहीत. तसेच नैवेद्य अर्पण करत असताना देखील आपण काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तसेच कोणत्या सेवा कराव्यात की ज्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच या दिवशी घरामध्ये काही भाज्या या चुकून देखील बनवायच्या नाहीत. तर याबद्दलची माहिती आज या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये ganpati bappa morya किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही मंगळवारी 12 ऑगस्टला सकाळी 8:40 सुरू होणार आहे आणि या तिथीची समाप्ती बुधवारी 13 ऑगस्टला सकाळी 6:35 होणार आहे. आणि उदय तिथीनुसार ही संकष्ट चतुर्थी तर मंगळवारी 12 ऑगस्टलाच आपल्याला साजरी करायची आहे. आता ही संकष्ट चतुर्थी मंगळवारी येत असल्याने तिला angaraki असं म्हटलं जातं आणि या दिवशी चंद्रोदयाची वेळ पाळणे याला देखील खूप महत्त्व आहे. अगदी आपल्याला चंद्रोदयाची वेळ पाळणं शक्य नसेल तरी देखील आपण अगदी उपवास नाही केला तरी पण चालेल, परंतु जेव्हा पण आपण अंगारकी चतुर्थीचं व्रत करत असतो, उपवास करत असतो तेव्हा आपल्याला चंद्रोदयाची वेळ ही पाळायची असते. तर या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री 8:59 असेल. तर याच वेळेमध्ये आपण आपल्याला उपवास हा सोडायचा आहे, व्रत मोडायचं आहे. अगदी तुम्हाला उपवास व्रत सोडणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करा, सेवा करा, गणपती अथर्वशीर्षाचं पठण करा, ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा, तरी पण आपल्याला गणपती बाप्पांची कृपा ही प्राप्त होईल.
विशेषतः तुमच्या मुलांना या सेवा या दिवशी जरूर करायला लावाव्यात की ज्यामुळे मुलांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होते असं देखील म्हणतात. देवाची आराधना आणि पूजा केल्यानंतर सर्वात महत्त्वाचं असतो तो म्हणजे देवाला दाखवला जाणारा नैवेद्य किंवा प्रसाद. देवाला प्रसाद अर्पण करत असताना किंवा केल्यानंतर काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. देवाला नैवेद्य दाखवताना कोणत्या चुका टाळाव्या हे देखील आपण बघणार आहोत. पूजेच्या वेळी महादेव आणि श्री गणेशांना अर्पण केलेल्या भोगामध्ये तुळशीपत्र टाकलं जात नाही. महादेवांना बेलपत्र अर्पण करणं शुभ मानलं जातं, तर गणेशाला दुर्वा अर्पण केल्याने ते प्रसन्न होत असतात. तसेच भगवान विष्णूंना तुळशीपत्र हे अत्यंत प्रिय आहे, परंतु आपण भगवान गणेशांना किंवा महादेवांना तुळशीपत्र हे अर्पण करायचं नाही. देवाला शिजवलेलं अन्न अर्पण करावं. पूजेनंतर त्यातील काही भाग काढून गाईला खाऊ घालावा. नंतर तो प्रसाद स्वतः स्वीकारावा व इतरांनाही वाटावा. असं केल्याने देव प्रसन्न होतात असं देखील म्हटलं जातं. जे लोक प्रसादाशी संबंधित या नियमांचे भक्तिभावाने पालन करतात त्यांना जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही आणि घर देखील सुखाने भरलेले असते. आता तसेच देवाला प्रसाद अर्पण करताना शक्यतो तेल आणि मिरचीचा वापर करू नये, तर तुपाचा नैवेद्य तयार करावा. देवाला सात्विक अन्न आवडते. आपण या दिवशी तिखट जो काही पदार्थ आहे तर तो चुकून देखील बनवायचा नाही. आता गणपती बाप्पांना मोदक आवडतात, मग तुम्ही गोड मोदक बनवू शकता, परंतु तिखट पदार्थ नैवेद्य म्हणून शक्यतो तरी आपण टाळायचे आहेत. तसेच देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो लगेचच काढू नका. नैवेद्य अर्पण केल्यानंतर सर्व लोकांनी काही काळ देवापासून दूर जावे आणि काही वेळाने देवाला नमस्कार करून तो प्रसाद काढता येईल. आता जेव्हा चतुर्थी असते तेव्हा आपण घरामध्ये लहान मुलं देखील असतात आणि मोदक म्हटलं की लहान मुलांना खूप आवडतात. मग अशा वेळेस लहान मुलंही हट्ट करत असतात मोदकासाठी, तर आपण त्या मुलांना मोदक हे द्यायचे आहेत. भरपूर वेळा असं होतं की अगदी आपल्या शेजारी बाजारी देखील मुलं असतात, तर ते देखील आरतीसाठी येत असतात आणि ते अगोदरच आपल्याकडे नैवेद्य मागत असतात. तर तुम्ही त्यांना दिलं तर काहीही हरकत नाही, कारण की लहान मुलं ही देवाघरची फुलंच असतात आणि तुम्ही जर त्यांना उलट नैवेद्य दिलात, मोदक दिले तर ते मोदक गणपती बाप्पांपर्यंत नक्कीच पोहोचतील. त्यामुळे संकोच न बाळगता आपण लहान मुलांना मोदक हे आवर्जून द्या, या दिवशी द्यायचे आहेत. अगदी आरती झाल्यावर सुद्धा तुम्ही त्यांना मोदक हे आवर्जून खायला द्या. तसेच संकष्ट चतुर्थीच्या दिवशी घरामध्ये वादविवाद करू नये, कुणाशीही भांडण करायचे नाही. अगदी घरामध्ये लहान मुलं असतील किंवा अगदी मोठे माणसं असतील तरी देखील, जावा जावा असतील किंवा सासू सुना असतील तरी देखील या दिवशी एकमेकांमध्ये भांडण हे करायचं नाही, कारण की आपल्या घरामध्ये भांडण झालं की घरामध्ये नकारात्मकता देखील पसरत असते. त्यानंतर आपण पूजा सेवा करायला बसलो की आपलं लक्ष पूजेमध्ये लागत नाही आणि संपूर्ण लक्ष त्या भांडणाकडेच असते. तसेच आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात ते दुष्कृत्य करत असतात आणि इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, तर अशा व्यक्तींच्या इथे आपण या दिवशी जेवण चुकून देखील करायचं नाही. आपण असे जर केले तर आपण देखील त्यांच्या पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे शक्यतो तरी अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपण आपल्या घरी जेवण करायचं आहे.
उपवास देखील आपल्याच घरी सोडायचा आहे, याची काळजी आपल्याला अवश्य घ्यायची आहे. आता या दिवशी दारावरती जे काही कोणी काही मागण्यासाठी आलं तर त्या व्यक्तीला आपण तसंच जाऊ द्यायचं नाही, अन्नदान करू शकता. एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल, परंतु ती व्यक्ती दारातून तशीच जाता कामा नये. आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू आहेत की ज्या चुकून देखील कोणाला या दिवशी द्यायच्या नाहीत. तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे मीठ. मीठ हे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, कारण की जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तर तेव्हा मीठ हे माता लक्ष्मीसोबतच होतं, त्यामुळे मीठ या दिवशी आपण कोणालाही द्यायचं नाही. दुसरी वस्तू आहे तर ती म्हणजे धने. धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात. जेव्हा धनत्रयोदशी असते तेव्हा देखील आपण धन्याची पूजा करत असतो, त्यामुळे या दिवशी आपण घरातून धने हे कोणालाही द्यायचे नाहीत. त्याचसोबत आपण या दिवशी वेलची किंवा लवंग देखील कोणालाही द्यायचं नाही, कारण की ही देखील माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तर या वस्तू आपण कोणालाही देऊ नये. आपण जर या वस्तू कोणाला दिल्या तर आपल्या घरातील लक्ष्मी ही निघून जात असते, काढता पाय घेत असते, आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. तसेच या दिवशी दही देखील आपण संध्याकाळी किंवा सकाळी देखील कोणाला देऊ नये. आपण जर ते दिलं तर आपल्याला धनहानी होण्याची दाट शक्यता असते. आता या दिवशी कुठे काही कार्यक्रम असला, वाढदिवस असो, डोहाळे जेवण असो, कोणताही कार्यक्रम असो, त्या ठिकाणी आपण देवांच्या ज्या काही मूर्ती आहेत, अगदी भगवान गणेशांची देखील मूर्ती असेल तर चुकून देखील द्यायची नाही. माता लक्ष्मीची मूर्ती तर चुकूनही देऊ नये. जर असं आपण केलं तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते. मग तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही वस्त्र देऊ शकता किंवा इतर शोभेच्या वस्तू देऊ शकता, परंतु आपण चुकून देखील माता लक्ष्मी स्वरूप वस्तू, पूजेच्या वस्तू चुकूनही द्यायच्या नाही. तसेच घड्याळ देखील भेटवस्तू म्हणून देऊ नये, कारण की घड्याळ ही आपली चांगली वेळ व वाईट वेळ दर्शवत असते. तसेच या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र चुकून देखील परिधान करायचे नाहीत. काळ्या रंगाच्या बांगड्या असतील, काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील लावायची नाही. मॅचिंगच्या नादामध्ये, मॅचिंगच्या काळामध्ये आपण या सर्व गोष्टी विसरून जात असतो, तरीपैकी या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण की जेव्हा आपण एखादा शुभ कार्य करत असतो तेव्हा काळा रंग हा वर्ज्य केला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी निळ्या रंगाचे देखील कपडे परिधान करू नये. या व्यतिरिक्त तुम्ही हिरव्या, लाल, पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. मंगळवारी आपण लाल रंगाचे वस्त्र परिधान केल्याने आपल्या घरातील, आपल्या आयुष्यातील बरीचशी संकटे हे दूर होत असतात. त्यासाठी तुम्ही या दिवशी लाल रंगाचे कपडे परिधान करण्याला प्राधान्य द्यावा. तसेच सफेद रंगाचे कपडे देखील परिधान करू शकता, परंतु काळा रंग या दिवशी आपण वर्ज्य करायचा आहे. तसेच या दिवशी अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपण 21 दुर्वा घ्यायच्या आहेत आणि त्या हळदीमध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. ओल्या हळदीमध्ये आपण थोड्याशा बुडवून घेतलेल्या ह्या दुर्वा भगवान श्री गणेशांना ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा जप करत अर्पण करायचे आहेत. अर्पण केल्यानंतर आपली इच्छा मनोकामना तिथे व्यक्त करायची आहे. त्यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होत असते.
तसेच बाप्पाला अभिषेक करून झाल्यानंतर त्या अभिषेक केलेलं पाणी जे आहे त्यातलं थोडंसं पाणी आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. त्यामुळे मुलांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. तसेच थोडंसं पाणी घरामध्ये शिंपडावं, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये. त्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता दूर होते, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आता या चतुर्थीच्या दिवशी आपण जे काही नैवेद्य बनवणार असाल तर तो नैवेद्य हा सात्विकच असावा. अगदी आपण घरामध्ये काही बनवा, फक्त सात्विक नैवेद्य बनवा, कारण की देवांना सात्विक नैवेद्य अर्पण करायचा असतो. मग त्यामध्ये तुम्ही पुरणपोळी बनवू शकता, खीरपुरी बनवू शकता. सात्विक आहार आपण या दिवशी बनवायचा आहे. आता या चतुर्थीच्या अगोदरच्या दिवशी देखील आपण कांदा लसूण हा वर्ज्य करायचा आहे. तसेच या दिवशी देखील आपल्याला कांदा लसूण हा संपूर्णपणे वर्ज्य करायचा असतो. कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. तसेच या दिवशी मांसाहार देखील करू नये. अगदी तुम्ही बाहेरून मांसाहार करून येत असाल तरी पण आपल्याला पूजेचं पूर्ण फळ मिळत नाही. तसेच आपल्याला काही भाज्यांचं सेवन देखील या दिवशी करायचं नाही. त्यामध्ये सर्वात पहिली भाजी आहे तर ती म्हणजे वांगी. वांगी व कोबीच्या भाजीचे सेवन आपण या दिवशी चुकून देखील करायचे नाही. तसेच मांसाहार संबंधित काही वस्तू असतील तर त्या देखील आपल्याला घरामध्ये चुकून देखील आणायच्या नाहीत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. ganpati bappa morya.